बघू शकता मित्रांनो, घरामध्ये सगळं पाणी चाललंय आणि मी त्या कपडा टाकून सुद्धा काही एक उपयोग झाला नाही, काही म्हणजे काही एक उपयोग झाला नाही. आता ह्या चपला मी साईडला घेते. एवढा कसा पाऊस म्हणावा बरं, ह्या पावसाला काही लाज लज्जा आहे का नाही? बघा उलटा सुलटा पाऊस पडू राहिला. इथे इळा ठेवला तर बघा खूपच विजा होत आहे आता घरातून. पटकन मी पोता आणते. एकटीच आहे मित्रांनो मी घरामध्ये, भीती नाही वाटत मला. काय करणार ह्या पावसाला तरी. बघा इकडं सर्व पाणी आलंय, सगळं खराब होऊन जाईल. पोतं लावलं इथं. तिकडच्या त्या साईडला बघू आपण कम्प्युटर, इकडं इकडं कम्प्युटर आणि ते महागाच्या वस्तू मित्रांनो बघा बघू शकता. इकडं घरामध्ये पण पाणी आलंय. वरती पाऊस नाही, वरती नाही टाकते. काय करू आता ह्या पावसाला? कुठून कपडे आणू? हम्म एवढा पाऊस आल्यावर कसं व्हायचं? हा बघा इथं सुद्धा गळू राहिलंय. अख्खी ताडपत्री गेली फाटून. किचन मध्ये पण धोधो चालू असेल. पत्रे सगळे फुटून गेलेले आहे, तर काय करणार? खूप जुनं घर आहे, खूप जुनं दिवसाच. इथं सुद्धा टिप टिप गळू राहिलं. किचन मध्ये बघू आता आपण. भांडे लावून घ्यावं. <gasps> बापरे बाप, बघा किचन मध्ये सुद्धा गळायला लागलं. कमालच्या.